काय झालं, द्यायचं सुरुवात नाही केली?
केली आहे ना.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा जगताप कोळी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे 31 तारीख आणि आम्ही आलो आहे गणपती बाप्पा आणायला. तर आता वाजले आहेत 8 आणि मी फक्त शूटच करते, बोलत नाही आहे, कारण माझा ना आवाज म्हणजे खूप हे होत आहे. हा.
लहान मुलाचं कुठे होतं बोललीस?
तिकडे तिकडे. तर आत्ता आम्ही आलोय गणपती बाप्पा आणायला आणि खूप घाईघाई झाली. अजून डेकोरेशन म्हणजे झालंय बऱ्यापैकी, थोडंसं बाकी आहे, थोडं फिनिशिंग वगैरे बाकी आहे, तर ते आज करू. आणि आता आम्ही गेल्या वर्षी पण आदल्या दिवशीच रात्री आलो होतो. ॲक्च्युली आज 5 वाजता संध्याकाळी यायचं होतं, पण नाही जमलं यायला, तर थोडं लेट निघालो मग 6:30 7ला आणि आत्ता पोचलो. एवढी ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे आत्ता 8 वाजता पोहोचलो आम्ही. एवढी गर्दी नाही, नाहीतर लास्ट टाइम आता 8 नंतर खूप गर्दी होईल. तर आम्ही बाप्पा घेऊन घरी जाऊ आणि मस्त सगळं घर वगैरे सजवून व्यवस्थित मस्त झालेलं आहे. तर साई नाऊनेच शूट केलंय बऱ्यापैकी बरंच. मी काय जास्त हेच नाही केलं, कारण मी कामामध्येच होती, पण त्यांनी बऱ्यापैकी आणि मस्त शूट केलंय. तर मी एडिट वगैरे करेन आणि टाकेन. ब्लॉग कसा वाटला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
केलं.
कुळकुळ पण ठेवली नाही ना, इथे काळं नाही केलं.
हा हा ठीक आहे. सुपारी कुठे? मग तू सुपारी, सुपारी कुठे? कॉईन पडला, कॉईन पडला. सुपारी, सुपारी.
नाही, त्याच्यातच असेल. आहे आहे, थांब.
पडला तर.
चल घे. काय रे? दे इकडे.
चला भैया.
दे रिसीट पण. चालेल, मी चप्पल तुझी घालते. थांब, थांब, मी घालते त्याची चप्पल. खाली ठेव, मी घालते त्याची चप्पल. गणपती बाप्पा आणि म्हणजे त्यांना सांगा आरामात आराम सगळी.
मोरया. हातात घे, हातात घे, हातात घे, तू पकड.
साडूची आहे बाबू.
हा मग साडूचे म्हणून एक्सपेन्सिव्ह असते.
हा, ते मला माहिती.
आणि तुझी POP काय 2 2.5 3 हजार.
बाबा! ही कशी ही कशी झाली आपली?
11.
बाळ आहे का तो?
हा, उठताना आरामात.
नाव इकडे इकडे.
नाही, थांब, थांब, थांब. नको जाऊस.
हा, इकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
ना घरात फिरो.
बघितलं? थांब थांब, ते तांदूळ ठेवायचा आहे रुमालामध्ये असंच.
वर की इकडे खाली ना.
आणि असं डेकोरेशन आमचं तयार झालेलं आहे. बाप्पा आणून सगळे दमलेत आणि असे बसलेत. आणि आमचं बाप्पा.
हे जगन्नाथम.
हा वर्ण, हा ते वरती लिहून ठेवा.
थोडी दिवस लिहायचं राहिले. हा, थोडी दिवस.
एक दिवस वर्ण बघतात सगळे गणपतीला.
हा, त्यांना बाप्पाला ते बघतात.
आपल्या सर्व मुंबईतल्या देवांचं स्मरण करा, नमस्कार करा. सिद्धिविनायक उदयेश्वर महालक्ष्मी आदि देव समस्त देवताभ्यो नमः. तुमची कुलदेवता कोण आहे? थोडेसे हात जोडून राहा. गणपती बाप्पाचं मनामध्ये स्मरण करत राहायचं. वरद मोरदेश्वर महागणाधिपती नमः. गुरुभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गण भागे तुझे संसारे अनाथ नाथे अंबे उभे शुभको गुणवंता नंदा रघुनायका गणेश जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या विवाहताने तुझेच.
पहिला पेढा ठेवला तुला.
सगळ्यांनी फुलं घ्या हातामध्ये, मंत्रपुष्पांजली.
तर काही बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पाची स्थापना पण झाली आहे, पूजा पण झाली आहे. आणि रात्रभर झोपलो नाहीये, मला इतका खोकला त्रास झाला, एक सेकंड पण झोपलो नाहीये आम्ही. माझ्यामुळे प्रसाद पण नाही झोपला, कारण खूप जास्त खोकला मला कंटिन्यू चालू होता. आणि सकाळी उठलो, फ्रेश झालो, सगळं आवरून घेतलं, भटजी आले, पूजा वगैरे झाली. आणि थोडंसं अजून बाकी आहे, तर ते आता आम्ही जरा सामान बाकी होतं, म्हणजे उद्या विसर्जनचं वगैरे सामान पण बाकी होतं, फटाके वगैरे बाकी होते, तर त्यात आत्ता फटाके घेतले आम्ही. आणि आत्ता क्रॉफर्डला तिकडे आलो होतो, तर अजून थोडं सामान बाकी होतं, तर ते शॉपिंग काय संपत नाहीये. पण आज आत्ता जे बाहेर आलो ते आता सगळं एकदम घेऊनच जाणार आहे, कारण मग परत आम्ही काय बाहेर येणार नाही. आणि मग आता मी काय साडी वगैरे घातली नाही, ड्रेसच घातला. आता घरी जाऊन दुपारी घालेन मी, 1-2 वाजता साडी घालेन. सो आज आहे सॅटर्डे आणि बरेच लोक आजच येणार आहेत आणि उद्या आहे विसर्जन. तर मजा आहे, मस्त वाटतं एकदम भारी. सो आता सगळं शॉपिंग वगैरे करतो आणि घरी जातो. तर घेऊन कसं जाणार त्यांचे देतील ना झोला. बॅग नाही आहे, बॅग
बॅग नाही घ्यावं लागेल आपल्याला.
एक काम कर, ही.
थांब थांब, व्हिडिओ काय.
काहीतरी टाक. बाईला काहीतरी देऊ. वागते कशाला आई?
झालं झालं.
आओ जेवा हा पोट भरून.
हे आता आऊ आम्हाला सांग, आता ताट घेऊन ये तर आता लोक बसले. आणि वैशालीचा एक ताट दिलं ना.
तिला डाळ भात दे.
आता डाळ भात थांबा, होऊ दे.
पेटल्या बघा, पेट.
ये.
अजून अजून तरी जेवला नाहीये तो.
संसारचा निशाणी आहे.
कशाचा?
सुख संसार.
सुखाचा.
आऊ ठेव.
संसाराची निशाणी.
दिसतंय ना?
असं कसं?
असं बोलतात.
हा का? म्हणजे संसार चांगला चालला असा पोट दिसलं की.
खूप देते मला.
मग अजून चार पट डेअरी बाहेर येऊ दे. मग बस.
नाही, तू बस बस बस, त्याचं झालं की येतो ना बसायला. अजून थोडा टाइम भेटला तर जवळ 2-3 दिवस.
गोड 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 आहे ना 2 दिवस. अरे माझी आई एकच.
आमचं काम चाललंय, फ्रीज नाही, कोण ठेवणार?
ट्रेनला आली मम्मी. एवढ्या काय म्हाताऱ्या नाही आहेत.
You're just 44.
गले मिल गले.
हे बाबा, असं
गले मिल गले.
ही मोठी आहे, ही मोठी.
पाया पडले तर म्हातारा. ही डोकरी आहे.
म्हणजे माझं वय
हा, 40.
लागलं
आपण 44 आहोत ना दोघी?
मला 49.
आमचं सेम आहे.
सगळ्यात मोठी आहे. 49. मला आता 49 लागलं.
थर्ड आणि आमच्या
डिक्लेअर केलेली ना बनवलंय ना बनवलंय ना. आम्ही ऑर्डर देतो आमच्या याला.
ए तिला ए विनय, हे घेऊन जायचे.
घेऊन जा.
आता घेऊन नेऊ कशी?
नाही, आता नाही, नंतर.
आता नाही.
सगळं हे करू.
त्याला गन ग्लूनी चिटकवलंय ते निघणार.
कार्टन घ्या, कार्टन मध्ये असं टाकायचं.
तो बोलतो मग त्याच्या
तोडेगा तो नहीं हो पाएगा.
तोडेगा नाही.
As it is नहीं.
गन ग्लू से चिपका सकते हैं, ऐसे नहीं.
हा, घेऊन जा ना.
Next year
करायला लागेल.
तू सांग बाहेर.
हा.
जाऊन काकाला भेट.
बाजूचं आणि हे वेगवेगळं करायला लागेल, असं नाही पूर्ण.
नाही नाही, कसं सावकाश नाही ना होणार ते.
होणार तो डिसमेंटल.
आणि ते असं हे हवा बंद करून ठेवतात.
कधी आली? अर्धा तास झाला.
हे जेव हा बंटी. जेवण जेवले.
भेटलं ना ऍड्रेस बरोबर? तिथे इथेच येतील.
पण थोडी
चेहऱ्यावरती पण
<laughs>
काय केलं तू?
अरे मी पुढे झालो, तू ब्लॉक करतो म्हणून परत पाठी आलो.
प्रसाद दिले दे.
हा, आता.
खोकला झालाय, पाणी खोकला.
जरा खोकून दाखवा.
नावचे फ्रेंड्स आले.
प्लेट.
तेरे नाम.
No plate.
आमच्या तेरे नामचे फ्रेंड्स आले.
ती व्हाईट कलरची प्लेट.
अगं, बॅग कुठे आहे?
व्हाईट कलरची चिप्स.
ते तेरे नामचे फ्रेंड्स आले. इथून येते का कुठून?
काकू, काकू, प्रसाद तरी घ्या.
प्रसाद घेतला नाही.
थांबा.
माझी चाय रेडी झाली.
टेस्टी आहे ते मोदक, तूच खा.
हे भारी आहे थोडस. नाही, मी नाही जाते. बघ, इकडे काढून ठेवले, फ्रीज मध्ये काढून ठेवले.
तू काय याचे भारी आहे ते.
कलाकंद सारखं ते ना, कलाकंद सर. हा हा.
काय आलं? औषध हे दे. तेच चाललंय ग, तिला औषध देऊन देऊन माझ्या तोंडामध्ये औषध. त्याचं औषध कुठले ते मी उभारलं ना.
कुठे आहे काय?
पेढा खा आणि लवकर आम्हाला.
नजर.
अरे ती नाही, लग्नाची.
या, या.
तुम्ही ती द्या, ती द्या.
आमची लग्न.
प्रसाद दे त्यांना.
दिला.
बतू.
कोणाला ना? Sorry sorry.
ऐक.
Good news, good news.
Good news द्यायची.
काय?
छोटा पप्पा.
काय चाललंय?
तिला मोठे होते ना आधी.
ए छोटे पप्पा, ए
ए, तिला आधी मोठे होते.
हा, अजून लहानच आहे.
छोटे पप्पा.
खूप कठीण आहे.
लय डोकं चालतं.
छोटे पप्पा.
दिला तर हाताच.
असू दे.
अच्छा, हा फोटो काढते वाटलं तिला, ती म्हणते फोटो
काढले मी, तुझे काढते मी.
काढला.
काकूचे काढले मी, तुझे काढते.
तिला सुरुवात करताय.
माईक चार्ज आहे, चार्ज आहे, चार्ज आहे.
तेच म्हटलं. हा बरोबर.
हा, गाडी लागणार आहे.
सांडायचं नाही खाली, एक जागी बसून खायचं. खाली बस, मांडी घाल.
हा, इथं बस, इथं.
बस बस, ते जा बस बस आणि खायचं एका जागी बसून.
कोण देतो 2000 रुपये? मी किती देऊ तुला ते सांग.
बस इकडे.
दमली दमली मम्मा.
मध्ये फोटो काढ ना.
ए, भांडी का आणली का बाबा?
हा हा.
कपडे खरं.